दिवाळीनिमित्त प्रवाशांच्या सोयीसाठी मध्य रेल्वे मार्गावरून 30 अतिरिक्त विशेष गाड्या चालवण्यात येणार आहेत. यापैकी पनवेल चिपळूण दरम्यान 24 रेल्वे गाड्या आणि लोकमान्य टिळक टर्मिनस मडगाव दरम्यान 6 रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहेत. गाडी क्रमांक 01159 अनारक्षित पनवेल चिपळूण विशेष रेल्वे गाडी 3 ते 2, 6 ऑक्टोबर दरम्यान प्रत्येक शुक्रवार, शनिवार व रविवारी पनवेल येथून दुपारी 4 वाजून 40 मिनिटांनी सुटेल आणि चिपळूण येथे त्याच दिवशी रात्री 9 वाजून 55 मिनिटांनी पोहोचेल. गाडी क्रमांक 01160 अनारक्षित चिपळूण पनवेल विशेष रेल्वे गाडी 3 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर दरम्यान प्रत्येक शुक्रवार, शनिवार व रविवारी चिपळूण येथून सकाळी 11:05 वाजता सुटेल आणि पनवेल येथे त्याच दिवशी दुपारी 4:10 वाजता पोहोचेल. या विशेष रेल्वे गाडीला सोमाटणे, आपटा, जिते, पेण, कासू, नागोठणे, रोहा, कोलाड, इंदापूर, माणगाव, गोरेगाव रोड, वीर, सापेवामणे, करंजाडी, विन्हेरे, दिवाणखवटी, कळंबणी बुद्रुक, खेड आणि अंजनी या स्थानकात थांबेल. या रेल्वे गाडीला 8 मेमू डबे असतील. गाडी क्रमांक 01003 लोकमान्य टिळक टर्मिनस मडगाव साप्ताहिक विशेष रेल्वेगाडी 6 ते 20 ऑक्टोबर दरम्यान दर सोमवारी म्हणजे 6, 13 आणि 20 ऑक्टोबर रोजी लोकमान्य टिळक टर्मिनस येथून सकाळी 8 वाजून 20 मिनिटांनी सुटेल आणि मडगाव येथे त्याच दिवशी रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी पोहोचेल. गाडी क्रमांक 01004 मडगाव लोकमान्य टिळक टर्मिनस साप्ताहिक विशेष रेल्वेगाडी 5 ते 19 ऑक्टोबर दरम्यान दर रविवारी म्हणजे 5, 12 आणि 19 रोजी मडगाव येथून दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी सुटेल आणि दुसऱ्या दिवशी लोकमान्य टिळक टर्मिनस येथे सकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी पोहोचेल. या रेल्वेगाडीला ठाणे, पनवेल, पेण, रोहा, माणगाव, खेड, चिपळूण, संगमेश्वर रोड, रत्नागिरी, आडवली, विलवडे, राजापूर रोड, वैभववाडी रोड, कणकवली, सिंधुदुर्ग, कुडाळ, सावंतवाडी रोड, थिवी आणि करमळी येथे थांबा असेल. या रेल्वेगाडीला एक वातानुकूलित द्वितीय, तीन वातानुकूलित तृतीय, दोन वातानुकूलित तृतीय, आठ शयनयान, चार सामान्य द्वितीय वर्ग, एक द्वितीय आसन व्यवस्थेसह गार्ड ब्रेक व्हॅन आणि एक जनरेटर व्हॅन असेल.